मुंबईमध्ये कोविड येण्याच्या कागदावर आहे, तपासून पहा साहेब तुम्ही, मी जे बोललोय तेही कागदावर आहे. कोविड येण्याच्या आधी मुंबईमध्ये एकही व्हेंटिलेटर नव्हतं साहेब, वेटिंग होतं. मी काय मागणी केली हो मुख्यमंत्र्यांकडे? त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांकडे उद्धव ठाकरेंकडे एवढीच मागणी केली, हात जोडतो म्हटलं हात. या महाराष्ट्रात अनेक आमदार लोकांची फ्रीमध्ये ऑपरेशन करण्याचं काम करून देत असतील, गिरीश महाजन आहेत, हसन मुश्रीफ आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेब आमदार असतानापासून ते काम करतात, मुख्यमंत्री झाल्यानंतर आणखी मोठं काम त्यांनी वाढवलं. एवढीच मागणी केली की आपण आगाऊ व्हेंटिलेटरची व्यवस्था करा. भास्करराव, पुन्हा एकदा पोट तिडकीनं सांगतो, जर त्यावेळेच्या सरकारनं केली असती, त्यावेळच्या सर त्यावेळच्या सरकारनं केली असती तर भास्करराव या मुंबईमध्ये अकरा हजार लोकांचे मुर्दे पडले नसते. ते मुर्दे पडले त्याला कारण तुमचं सरकार आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे.
भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात, आता आपल्याला बोलायचं आहे, त्याच्यात उल्लेख करा ना आपण.
अध्यक्ष महोदय, कसं आहे, उबाठा गटातल्या नेत्यांची अशी परिस्थिती आहे की उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं की त्यांची राजकीय आवश्यकता आहे की उभं राहून बोललोय असं दाखवावं.
संपत आलं त्यांचं आता शेवटचा मुद्दा आहे.
मी भास्कररावांबद्दल बोलत नाही, त्यांच्याबद्दल मला आदर आहे, पण अकरा हजार मुर्दे जे पडले तर मुंबई दुर्दैवानं त्या तुमचे आमचे भाऊ पण आहेत, त्याला कारण परत सांगतो उबाठा आहे, त्याला कारण काँग्रेस आहे. तुम्ही वेळेत व्हेंटिलेटर उभे केले असते, सांगा मला, मोकळेपणाला सांगा, वारले असते का मुंबईत एवढे लोक? व्हेंटिलेटर मिळत नाही म्हणून वारले तो. आणि मुख्यमंत्री मदत कक्ष जो देवेंद्र फडणवीस साहेबांनी बंद केला, चालू केला होता, का बंद केला? काय उत्तर आहे तुमच्याकडे? अध्यक्ष महोदय, आता माझ्या मूळ मुद्द्यावर येतो. मुद्दा हा आहे की या शंभर दिवसामध्ये सरकारनं काय कामगिरी केली? या शंभर दिवसामध्ये मी उद्योग विभागाचे आकडे आणलेत डावोसचे. आता हे आकडे तर खोटे नाही आहेत ना. सन्माननीय आदित्य ठाकरे दोन हजार बावीस ला डावोसला गेले. किती कोटी रुपयाचे एमओयू केलेत? ऐंशी हजार चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचे एमओयू. त्यावेळेस उद्योग त्यावेळेस ते सन्माननीय मंत्री होते, डावोसला गेले. त्यानंतर दोन हजार तेवीस ला एक लाख सदोतीस हजार तीनशे त्र्याण्णव कोटीचे एमओयू झालेत. चोवीस ला तीन लाख दोनशे तेहतीस कोटीचे एमओयू झालेत. आणि आता यावेळी जेव्हा आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून डावोसला गेले, ऐकण्यासारखी गोष्ट आहे, पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न एवढा मोठा आकडा, हजार लाख कोटी रुपयाचे एमओयू आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात झाले. आता आपण तुलना करू. हे बघ, कधी पण कन्स्ट्रक्टिव्ह तुलना केली पाहिजे. एखाद्याचे चांगले गुण असतील आपण घेतले पाहिजे आणि एखाद्याचे वाईट गुण आहेत तेही या सभागृहापुढे आले पाहिजे. तुमचं सरकार डावोसला जातं, ऐंशी हजार कोटीचे एमओयू करतं, त्यातले पन्नास हजार कोटी ज्या एनर्जी कंपनीचे होते ते एनर्जीची कंपनी बॅकआउट करते. उरतात किती? फक्त तीस हजार कोटी. आणि अमित साटम साहेब, आता मी काल माहिती घेतो उद्योग विभागाकडून, त्यात पुन्हा एक सोळाशे कोटीचा एक एमओयू आहे, ते देखील कॅन्सल करण्याच्या भानगडीत आहे. हे काय कागदावर दाखवायला तुम्ही एमओयू केलेत? कशावर केलेत एमओयू? कशा लोकांना छळत होतात? बरं, का पॉलिटिकल will नाही आहे? ह्यांचं सगळं लक्ष कशात होतं माहिती आहे? दोन जुलै दोन हजार वीस म्हणजे माननीय मंत्री महोदय, एकवीस मार्चला आपण महाराष्ट्रात लॉकडाऊन केलं. एकवीस मार्चला गेल्यानंतर यांचा स्पीड बघा, दोन जुलै दोन हजार वीस दहा डीसीपींची मुंबई ट्रान्सफर होते. माननीय वळसे पाटील साहेब त्यावेळेस मंत्री होते. डीसीपींची ट्रान्सफर होते. ट्रान्सफर झाल्याच्या नंतर त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे नाराज होऊन रुसून मातोश्रीवर बसतात. सन्माननीय शरद पवार साहेबांना तिथून उठून सिल्वर ओ करून मातोश्रीवर त्यांना समजवायला जावं लागतं. दोन जुलै दोन जुलैला ट्रान्सफर होते, चार जुलैला त्याच्यावर स्टे होतो. माननीय शरद पवार गेल्यावर पुन्हा त्या बदल्या रुजू होतात. काय भानगड होती हो? काय वसुली होती तुमची? काय वसुली होती? मला एक सांगा, मला नाही नाही अध्यक्ष महोदय, मी छोटा माणूस आहे, चौथ्या टर्मला निवडून आलोय. दोन जुलैला बदल्या होतात, चार जुलैला त्याला स्टे मुख्यमंत्री देतात आणि पुन्हा माननीय शरद पवार साहेब गेल्याच्यानंतर पुन्हा मग त्यातली एक दोन नाव बदलून पुन्हा रुजू होतात. काय होतो? अरे शाळेतल्या मुळाला पण कळतं की काय भानगड होती. वसुलीमध्ये गुंग होतात म्हणून तुम्हाला डावोसला जाऊन सुद्धा आलेल्या कंपन्यांच्या पाठी फॉलोअप करता आलं नाही. जर ते तुमचे ऐंशी हजार त्यातले पन्नास हजार काढा, फक्त तीस हजार कोटीचे तुमचे एमओयू आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात पंधरा लाख बहात्तर हजार लाख कोटीचे एमओयू किती पट आहे तुम्ही स्वतः विचार करा. आणि याच्यातून रोजगार किती निर्माण होणार माहिती आहे? याच्यातून अध्यक्ष महोदय रोजगार जो निर्माण होणार आहे तो साधारणतः पंधरा लाख पंच्याण्णव हजार नऊशे साठ एवढा मोठा रोजगार निर्माण होणार आहे.